हो आ आ तुम्ही शाहीर ज्ञानीवंत. शायरांसाठी माझा या वर्षातला
आपण गोविंदा पथकांनी स्टेजवरती यायचं आहे, आपला सन्मान केला जाणार आहे.
या वर्षातला हा दुसरा कार्यक्रम आहे.
विठ्ठलाई गोविंदा पथक, मनोज शिंदे माजी सभापती, बांधकाम सभापती तसेच बाबूशेठ शिंदे यांच्या हस्ते आपला सन्मान केला जाणार आहे.
लेखी विषय माझा त्यांच्याकडे आहे, त्यांचा माझ्याकडे आहे. आणि गर्दीतून वेळ नको म्हणून लेखी विषय मागितला नाही. त्यांचा विषय माझ्याकडे आहे, माझाही त्यांच्याकडे आहे. बदलला असेल तर घेऊन या म्हणतोय का मी जो विषय विचारलेला विषय आहे शायरांना,
आपला गोविंदा समोरून घेऊन या समोरून
कोकणातल्या अनेक नामवंत शायरांकडे माझा विषय आहे.
सन्मानित केला जातोय.
कारण आम्ही बाप एकच सांगतो, आम्ही आमचा प्रश्न फुटत नाही तोपर्यंत आम्ही प्रश्न बदलत नाही, हे अनेक वेळा मी बोललेलो आहे.
बाबूशेठ शिंदे विभाग प्रमुख मनोजी शिंदे यांच्या हस्ते आपला सन्मान केला जातोय.
आणि मग प्रश्न तोच आहे शाहीर, तो फक्त गद्यामधला प्रश्न पद्यामध्ये मांडायचा प्रयत्न केलाय. कसा आहे तो ऐका. तुम्ही शाहीर ज्ञानीवंत, बसू नका हो शांत. तुम्ही शाहीर ज्ञानीवंत, अहो बसू नका हो शांत. वाचा पहिला जाऊन ग्रंथ आणि मनी घोलवा. वाच कोणाला पण बोलवा. हो नाव तुमचं आहे मोठ, मग बोलू नका इथे हो खोट. नाव तुमचं आहे मोठ, अहो बोलू नका मुळीच खोट. वर्षातून ही दुसरी भेट, मान हलवा हलवा वा हलवा का नाही. दुसरी भेट, पहिली भेट आपली झाली दापोलीमध्ये, पहिला कार्यक्रम आपण केला या वर्षातला आहे ना दापोलीत, आणि ही दुसरा सामना या वर्षातला. म्हणून म्हणतोय शाहीर तुम्ही ज्ञानीवंत, नका बसू आज हो शांत. वाचा पहिला जाऊन ग्रंथ, मनी घोलवा. ओ नाव तुमचं आहे मोठ, बोलू नका मुळीच खोट. वर्षाने ही दुसरी भेट, मांडोलवा. अव डोकं चालवा जरास, डोकं चालवा. व चाललं नाही तर खाजवा, नाही चालला तर मग डोकं चालवा जरास, डोकं चालवा, डोकं चालवा हो शाहीर, डोकं चालवा, डोकं चालवा हो शाहीर, डोकं चालवा, तुम्ही शाहीर ज्ञानीवंत, बसू नका हो शांत, वाचा पहिला जाऊन ग्रंथ मनी बोलवा. हो नाव तुमचं आहे मोठ, नका बोलू मुळीच खोट, वर्षाने हो झाले भेट मांडोलवा. डोकं चालवा जरास, डोकं चालवा, डोकं चालवा हो शाहीर, डोकं चालवा, डोकं चालवा हो शाहीर. का असं म्हणतोय, का असं म्हटलंय? कारण शाहिरांना गेले अनेक वर्ष त्यांच्यावर माझा विषय आहे. मी शाहिरांना विचारलेलं आहे की दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले, दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले. निसर्गाचा नियम आहे, स्त्री आणि पुरुषाचा संग व्हावा लागतो तेव्हाच एखादं बाळ जन्माला येतं. निसर्ग नियम बदलायला लावणारा माझा प्रश्न आहे. दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले, त्या बाळाचं नाव काय आणि त्याचं गाव काय? फक्त माझ्या ग्रंथाचं नाव सांगा, उत्तर मान करेन, मान्य करेन. खानदानी अवलाद आहे मी म्हणून म्हणतोय. दोन स्त्रियांच्या संयोगे जन्माले बाळ, बाप नसूनही त्याचा केला प्रतिपाळ. हो, बाप नसूनही त्याचा केला प्रतिपाळ, बाप नसूनही
त्याचा केला प्रतिपाल.
हो. दोन स्त्रियांच्या संयोगे जन्मले हे बाळ, बाप नसूनही त्याचा केला प्रतिपाळ, बाप नसूनही त्याचा
केला प्रतिपाल, बाप नसून त्याचा केला प्रतिपाल.
विचारतो त्याचे नाव, कोणते हो निर्गुण गाव, विचारतो त्याचे नाव, कोणते हो निर्गुण गाव, असेल तुम्हाला ठाव तरच टोलवा. हो नाव तुमचं आहे मोठ, नका बोलू मुळीच खोट, वर्षाने ही झाली भेट मांडोलवा. डोकं चालवा हो शाहीर, डोकं चालवा, डोकं चालवा जरास, डोकं चालवा, डोकं चालवा.
डोकं चालवा, डोकं चालवा, डोकं चालवा.
तुम्ही शाहीर ज्ञानीवंत, नका बसू आज हो शांत, वाचा पहिला जाणून ग्रंथ ढोलवा. हो, नाव तुमचं आहे मोठ, नका बोलू मुळीच खोट, वर्षाने ही झाली भेट मांडोलवा. डोकं चालवा, डोकं चालवा, डोकं चालवा, हो शाहीर, डोकं चालवा, डोकं चालवा, हो शाहीर, डोकं चालवा, डोकं चालवा, हो शाहीर, डोकं चालवा, डोकं चालवा, अहो डोकं चालवा.